प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये फायनली आता इकडे जे सांगितलेलं असतं अभिषेकने ते सगळं सगळं ऐकून अनुजा सांगते लकी आणि मुक्ताला की मी तुम्हाला ओळखण्यामध्ये चुकले, तुम्ही या सगळ्यामध्ये मला ताबडतोब घरी घेऊन चला. लकी म्हणतो हे बघ, तिकडे गेल्यावरती आता आपल्याला डायरेक्ट हे लग्न मोडायचं आहे, कारण काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा हे लग्न मोडल्यामुळे घरच्यांना सगळ्यांना धक्का बसणार आहे, पण आपला आम्हाला कोमलला सावरायचं आहे, त्यामुळे तू गेल्या गेल्या ही सगळी अनाउन्समेंट कर. तोपर्यंत लकी आणि मुक्ता आता अनुजाला घेऊन घरी यायला निघतात. इकडे सगळे लग्नाचे विधी चालू असतात, सगळेजण लग्नाचे विधी एन्जॉय करत असतात. सागर मात्र वाट पाहत असतो ती मुक्ताच्या येण्याची, कधी एकदा मुक्ता घरी येईल, कधी एकदा मुक्ता घरी आल्यावरती मग या सगळ्यामध्ये या गोष्टीचा पर्दाफाश होईल याची सागरला चिंता पडलेली असते आणि तो मुक्ताची वाट पाहत असतो, कारण लग्नाचा जर का मुहूर्त टळून गेला किंवा मुहूर्त झाला आणि हे लग्न लागलं तर कोमलचं आयुष्य बर्बाद होईल, किंवा मी जर हे लग्न पुराव्याशिवाय थांबवण्याचा प्रयत्न केला तर कोमलची मेंटल स्टेट खराब होईल. काय करू काय करू आता इकडे सागरला कळत नसतं. तोपर्यंत सावनी विचार करत असते, आता लग्नाचा दिवस आलाय, लग्न जवळ आली घटिका, तरी ही मुक्ता गेले कुठे? नक्कीच या मुक्ताच्या डोक्यामध्ये काहीतरी चाललंय, मला आता या मुक्ताला सावध राहायला पाहिजे, मला अनुजाला कॉल करून बघायला पाहिजे की नक्की अनुजा कुठे आहे. म्हणून आता इकडे ती विचार करते की मी अभिषेक सोबत बोलून घेते आणि ती अभिषेकला हळूच जाऊन विचारायला लागते, काय रे अनुजाला पाठवलंस का? यावरती अभिषेक म्हणतो, त्या मूर्ख अनुजाला मी पाठवलं होतं, पण तरी सुद्धा तरी सुद्धा ती मुक्ताच्या तावडीमध्ये सापडलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चिडलेली सावनी म्हणते, तू मूर्ख आहेस का? तू काय करतोयस? तू या सगळ्यामध्ये त्या अनुजाला कसं काय तिच्या तावडीत सापडू दिलंस? यावरती मग आता सांगायला लागतो अभिषेक, तू काही काळजी करू नकोस, त्या मुक्ता मी अनुजाला किडनॅप केलंय, मी तिला म्हटलं कर कर, तिला काय किडनॅप करायचं तर कर, तिला काय मारायचं तरी मारून टाक, मला काही फरक पडत नाही, आता माझ्याजवळ कोमल आहे, त्यामुळे आता त्या मुक्ताला काहीही करायला येणार नाहीये, ती मला कोणतीही धपट धपटशाही करू शकणार नाही आणि मला अडकवू शकणार नाही. सावनी म्हणते, आयुष्यात पहिल्यांदा तू काहीतरी बरं काम केलेस, जाऊ दे त्या अनुजाला, ती मूर्ख कडमडते, दरवेळेला आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट होता होता वाचतोय, पण प्रत्येक वेळेला या गोष्टी अशा घडणार नाहीयेत, बरं झालं त्या अनुजाचं तू डोक्यातनं विचार काढून टाकलास ते, असं म्हणत सावनी इकडे आता बोलत असते. पण इकडे दोघांनाही माहित नसतं की अनुजाने हे सगळं बोलणं, जे काही अनुजाला जाऊ दे मरू दे हे सगळं बोलणं अनुजाने ऐकलेलं आहे आणि मुक्ता अनुजाला घेऊन इकडे निघालेली आहे. मुक्ता अनुजाला घेऊन आता निघते आणि घरी येत. आता इकडे मुक्ता घरी येते, त्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, मुक्ता अगं काही येरी झालीस काय तू? अगं लग्नाचा मुहूर्त आला, तू कुठे आहेस? यावरती मुक्ता सांगते, काही नाही, ही बघा कोण आले. पुन्हा एकदा अनुजाला बघून सगळ्यांचे चेहरे पडतात. यावरती मुक्ता सांगते, या वेळेला मी तिला आणायला गेलेली आहे, मी स्वतःहून तिला आणलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये अनुजा तुम्हाला काहीतरी सांगणार. सुगंधा म्हणते, काय ग तुझी सून इंद्रे, अगं हिचं काय चाललंय तरी काय, सारखी सारखी त्या पोरीला आणायला हळदीला गेली, आत्ता गेली, हिचं चाललंय तरी काय, कौरा तिचा तिला हे पडलाय. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, बाद झालं, आता सगळ्यांनी शांत बसा, आता एकट्या अनुजाला बोलू दे. अनुजा सांग, जे काही तुझ्या मनामध्ये आहे ते सगळं सांग. यावरती सागर आता म्हणायला लागतो, मुक्ता काय चाललंय हे, असं मुद्दाम त्यांचं नाटक सुरू होतं. त्यावरती मुक्ता सांगते, काही नाही, तिला ना आता आपल्या नवरदेवाबद्दल चार शब्द बोलायचे आहेत, तिला बोलू दे की. असं म्हटल्यावरती आता हे दोघं जण डोक्याला हात लावतात आणि त्यावरती मुक्ता म्हणते, का बरं तिला चार शब्द बोलायला पण द्यायचे नाहीयेत का? सागर म्हणतो, ठीक आहे, ती त्याची मैत्रीण आहे ना, बोलू दे, तिला जे काही मनामध्ये आहे ते बोलू दे, पण त्यानंतर लवकरात लवकर लग्न लागलं पाहिजे बरं का, असं म्हणत सागरची पण ऍक्टिंग सुरू होते. मुक्ता म्हणते, हो तर दोन शब्द बोलेल ती, फक्त दोन शब्द बोलून झाल्यावरती मग तिला जे काही सांगायचं आहे ते सांगून ती आपली निघून जाईल. लकी म्हणतो, हो हो, लवकरात लवकर जे काही तुला सांगायचंय ते तू सांग बरं का, असं म्हटल्यावरती मग आता अनुजा बोलायला लागते. अनुजा सांगायला लागते. अनुजा आता आपल्या मनातलं सगळं सगळं यांच्या समोर बोलायला लागते आणि अनुजा सांगते, ह्या स-, हा आहे अभिषेक आणि माझं नाव आहे अनुजा अभिषेक केणी. सगळेजण हादरतात. त्यावेळेला आता कोमल रडायला लागते. कोमल म्हणते, काय आहे हे? यावरती सगळ्यांच्या समोर आता मात्र इकडे सगळ्यांच्या समोर अनुजा बोलायला लागते, हो या माणसाने मला फसवलंय, या माणसाने मला फसवलंय आणि आता माझ्याशी लग्न झालेलं आहे. म्हणजे ऍक्च्युली आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतो, पण आमचं लग्न झालंय. हे लग्न आम्ही जगापासून लपवून ठेवलंय. जगापासून लग्न लपवून आम्ही या सगळ्यामध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतोय. मुक्तावहिनी आत्तापर्यंत जे काही बोलत होत्या ते सगळं खरं होतं. हा माणूस या सगळ्यामध्ये कधीही सुधारणारा नाहीये. हा माणूस या सगळ्यामध्ये तुमची सगळ्यांची फसवणूक करतोय. इतकंच काय तर हा माणूस तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे हे करतोय. यावरती कोमलला आता कोमलला चक्कर यायला लागते, कोमल खाली पडते. तोपर्यंत मुक्ता धावत पळत तिकडे येते, सगळेजण सावरतात. त्यावरती अनुजा सांगते, कोमल तुला ना तुला वहिनी जी मिळालेली आहे ना ती वहिनी खूप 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 चांगली आहे.
ती वहिनी या सगळ्यामध्ये तुला आता खूप प्रेम करते, तुझा भाऊ तुला प्रेम करतो, म्हणून तुला वाचवणारी माणसं तुझ्या पाठीशी आहेत. माझ्या पाठीशी असं कोणी नाहीये, मी सडाफटिंग आहे आणि मला असं माझी फॅमिली कोणी नाहीये, म्हणून हा मला वाटेल तसं ट्रीट करतो, मला वाटेल तसं बोलतो, मला या सगळ्यामध्ये तो कसंही वागवतो. मला पैसे देऊन त्याने इकडून जायला सांगितलेलं होतं. तुझ्या पाठीशी तुझी पूर्ण फॅमिली असल्यामुळे तुझ्यासोबत हा असं वागू शकला नाही, यासाठी तुझ्या दादा आणि वहिनी या दोघांना आभार मान. याने या सगळ्यामध्ये मला फसवलंय, मला फसवलंय, अजून एका मुलीला फसवलंय, पण तरी सुद्धा मा मी अनाथ असल्यामुळे मी याच्या विरुद्ध कधीच आवाज उठवू शकले नाही. पण आज आजच्या घडीला ज्या वेळेला मुक्ता वहिनीने फोन केला याला की तुझ्या बायकोला मी किडनॅप केलंय, त्यावेळेला त्याने मला सांगितलं, म्हणजे फोनवरतीच त्याने मुक्ता वहिनीला सांगितलं की ठीक आहे, आता माझं लग्न होत आहे, म्हणजे आता इकडे मला काही फरक पडत नाहीये आणि मग त्यामुळे आता तुम्ही तिचं काहीही करा, मला खरंच फरक पडत नाही, माझं लग्न कोमलसोबत होत आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी आता हिला या सगळ्यामध्ये सोडायला तयार आहे, मारून टाका असं म्हणत ती थोबाडीत देते. कोमल बिचारी रडायला लागते, कोमल रडायला लागते आणि कोमलला या सगळ्यामध्ये आता खूप त्रास व्हायला लागतो. कोमलची अवस्था बघता आता इकडे सगळे तिला सावरायला येतात. कोमल कोमल काय झालं? कोमल पूर्णपणे हादरते. तिला या सगळ्यामध्ये ॲक्च्युली ॲक्च्युली त्रास नसतो फिट्सचा, पण तिला अचानकपणे फिट्स यायला लागतात, तिला त्रास व्हायला लागतो आणि ती पूर्णपणे आता गडबडायला लागते. त्याच वेळेला स्वाती तिला सावरते. मग आता मुक्ता सांगायला लागते, सांगा या अशा माणसासोबत आपण आपल्या कोमलचं लग्न लावून द्यायचं आहे का, सांगा. आणि नंतर आता मुक्ता सावनीचा हात धरते आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का या सगळ्यामध्ये आता इकडे सावनी सावनी आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे दोषी आहे ती सावनी. सावनी या सगळ्यामध्ये दोषी आहे, कारण कारण सावनीने जे काही केलंय ना ते सगळं अभिषेकची मदत घेऊन तिने केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण हादरतात. सावनीने सावनीने हे सगळं केलंय. यावरती मुक्ता सांगते, सांग सगळं सांग अनुजा. मग अनुजा सांगायला लाग, हो ही सावनी या सगळ्याच्या मागे आहे. मुळातच अभिषेकला जी थोबाडीत आता इकडे मारली होती मुक्ता मॅडमनी, ती थोबाडीचा बदला घेण्यासाठी त्याने हा सगळा नाटक केलंय. आणि त्यावेळेला आम्ही इकडे ज्या वेळेला सावनीच्या एका मैत्रिणीकडे डायमंडचा नेकलेस घ्यायला गेलो होतो त्यावेळेला त्यांची दोघांची तिथे भेट झाली, त्यांची दोघांची भेट झाली आणि मग मग त्या दोघांनी एकमेकांशी आता ठरवलं की काहीही झालं तरी सुद्धा सावनीने ठरवलं की आता मुक्ताला धडा शिकवण्यासाठी अभिषेकची ती मदत करणार आणि त्यानंतर अभिषेकचा बदला पूर्ण करण्यासाठी तो तिची मदत करणार आणि दोघांनी मिळून हे सगळं केलेलं आहे. अभिषेकच्या थोबाडीत देत तिने आता सगळ्यांच्या समोर खुलासा केल्यावरती मुक्ता सावनीच्या थोबाडीत देते.
बोल सावनी, खरं खरं काय ते बोल, आता सगळ्यांच्या समोर तुला काहीही झालं तरी सत्य बोलायलाच पाहिजे असं म्हणत सावनीला ती या सगळ्यामध्ये ओरडायला लागते आणि तिच्याकडून सत्य आता काढून घ्यायला लागते. त्यावेळेला मग मात्र सावनी इकडे येते आणि आता ती सांगते, नाही नाही, माझ्यावरती हा खोटा आरोप करू नका, या सगळ्यामध्ये मला आता बोल लवकर. सावनी सांगते, हो मला मुक्ताचा बदला घ्यायचा होता, माझं लग्न मुक्ताने मोडलं होतं आणि त्याच कारणासाठी मला मुक्ताचा बदला घेऊन कोमलला त्रास द्यायचा होता, कारण कारण या सगळ्यामध्ये कोमलला कोमलला जर का त्रास झाला तर मुक्ताला पण त्रास होणार, मुक्ताला त्रास झाला तर घरातल्या सगळ्यांना त्रास होणार आणि मला घरातल्या सगळ्यांनाच त्रास द्यायचा होता. त्यावरती आता मात्र मुक्ता चिडते आणि मुक्ता सांगायला लागते, सावनी तुझ्यासारखी नीच बाई नीच बाई मी या सगळ्यामध्ये पाहिली नाही असं म्हटल्यावरती मुक्ता तिच्या थोबाडीत देते. तोपर्यंत इंद्रा तिकडे येते आणि सावने, अगं कुठच्या जन्माचा बदला घेतेस, काय करत होतीस तू, माझ्या या पोरीचं तुला सुख पाहवलं नाही, तू या सगळ्यामध्ये बदला घेण्यासाठी माझ्या पोरीची निवड केलीस. स्वाती येते आणि सगळेजण हादरतात. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता सावनीचं सगळं सगळं भांडं फुटलेलं असतं आणि सावनीला सगळ्यांनी चारी बाजूने घेरलेलं असतं. सावनी आता कोमल रडायला लागते, मुक्ताची माफी मागते, मुक्ता वहिनी मला माफ कर, मी या सगळ्यामध्ये चुकले. यावरती इंद्रा म्हणते, यावेळेला हिला माफी नाही, हिला या सगळ्यामध्ये आता पोलिसांच्या हवालीच करायचे आहे, पोलिसांना बोलवा कोणीतरी आणि हिला पोलिसांच्या हवाली करा असं म्हणत चिडलेली मुक्ता आता इकडे इंद्रा पोलिसांना बोलवायला सांगते. तोपर्यंत सागर म्हणतो, हो आता या सगळ्यामध्ये पोलीसच येतील आणि हिला हिला आता या सगळ्यामध्ये घेऊन जातील असं म्हटल्यावरती सागर चिडतो आणि आता पोलिसांना बोलवण्यासाठी जातो. तोपर्यंत मुक्ता म्हणते, पोलिसांकडे तर हिला द्यायचंच आहे, पण त्याआधी या अभिषेकला सुद्धा आता पोलिसांकडे द्यायचं आहे. या दोघांनी मिळून आपल्यासोबत जे काही चुकीचं केलेलं आहे ना ते या सगळ्यामध्ये आता आपण खोडून काढायचं असं म्हणत मुक्ताने आता मात्र खूप मोठी अनाउन्समेंट केलेली असते. पण कोमल हादरते, कोमल पूर्णपणे रडायला लागते, कोमलचा बॅलन्स सुटतो, कोमलला खूप त्रास व्हायला लागतो. आपण या सगळ्यामध्ये काय बोलतोय काय करतोय कोमलला काही कळत नसतं आणि ती हादरते, आदळते, आपटते, उलटी पडते, तिला आता काही बोलता येत नसतं. कोमलची अवस्था बिकट होते, तिला खरोखरची फिट्स येते. आता मात्र डॉक्टरांना बोलवलं जातं. आता कोमलला चक्कर आल्यावरती सगळे पॅनिक होतात. कोमल कोमल असं म्हणत कोमलला धरतात. कोमल पूर्णपणे खाली कोसळते. कोमल खाली कोसळल्यावरती आता इकडे मुक्ता सागर घाबरतात. ताबडतोब आता इकडे तोपर्यंत दोघं जण सावनी आणि आता हे दोघं जण पळ काढायला निघत असतात. तोपर्यंत डॉक्टर येतात. इंद्रा रडायला लागते, काय झालं माझ्या ह्या पोरीसोबत?
माझ्या पोरीसोबत हे जे काही घडलंय ना, मी एकेकाला सोडणार नाही असं म्हणत चिडलेली इंद्रा या सगळ्यामध्ये आता इकडे खूपच रागवलेली असते. आणि आता इंद्रा विचार करते, नाही या सावनीला पण मी सोडणार नाही. तोपर्यंत डॉक्टर सांगतात तिला खूप मोठा मानसिक धक्का बसलाय, तिच्या लग्नाच्या बाबतीत हे बऱ्याचदा घडलेलं आहे का, त्यामुळे ती या सगळ्यामध्ये खूप खूप पॅनिक झालेली आहे. तुम्ही लवकरात लवकर हिचं लग्न लावून द्यायला पाहिजे असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो, पण हिचा नवरा फ्रॉड निघाला म्हणून आम्ही या सगळ्यामध्ये हिला आता हे लग्न मोडलंय. यावरती डॉक्टर सांगायला लागतात, जर का या वेळेला त्या तिचं लग्न झालं नाही ना तर तिच्या डोक्यावरती कायमचा परिणाम होईल. तिच्या डोक्यावरती परिणाम होऊन त्यानंतर ती वेडी होण्याची शक्यता आहे. तुम्हाला कळतंय का? तुम्ही या सगळ्यामध्ये आता तिला पूर्णपणे बरं करायचं असेल तर तिचं लग्न लावून देणं हे एकच योग्य आहे असं म्हटल्यावरती सागर हादरतो. सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही, माझी बहीण वेडी होईल? त्यावरती मुक्ता सांगते, सागर तुम्ही शांत व्हा बरं. इंद्रा म्हणते, काय करायचं सागर आता, आपण तर या सगळ्यामध्ये त्याच्यासोबत त्या नालायक माणसासोबत तिचं लग्न लावू शकत नाही, आयत्या वेळेला लग्न आपण कुणासोबत लावणार असं म्हणत सगळेच जण हादरलेले असतात. त्याच वेळेला मुक्ताच्या डोक्यात एकच विचार येतो, तो म्हणजे मिहीर. मुक्ता मिहीरकडे पाहते. मिहीर, या सगळ्यामध्ये आता तुझ्याकडेच आमची अपेक्षा आहे, काहीही झालं तरी तूच या सगळ्यामध्ये आता तिला वाचवू शकतोस. मिहीर विचार करायला लागतो, काय करू, आत्ता ज्या वेळेला मी मिहिकाची भेट घेतली होती त्याला फ्लॅशबॅकमध्ये जात ते सगळं आठवलं जातं. मिहिकाशी भेट घेतली होती त्यावेळेला ती तर तिच्या आयुष्यात खुश आहे आणि त्याचबरोबर आता इकडे मिहिका प्रेग्नेंट आहे ही पण बातमी त्याला समजलेली असते. त्यामुळे तो विचार करतो, माझं आयुष्य तसंही बर्बाद झालंय. मुक्ता सांग, मी अशा गोष्टीची तुझ्याकडे मागणी करते मिहीर, पण मला माहितीये कोमलला तू सुखात ठेवशील आणि कोमल पण अशी मुलगी आहे ना की या सगळ्यामध्ये ती तुला सुद्धा सुखात ठेवेल. कोमलच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मला माहितीये मी खूप स्वार्थीपणाने वागते आहे. यावरती मिहीर म्हणतो, नाही मुक्तावहिनी, या घराचे माझ्यावरती खूप उपकार आहेत, या घराने माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे. जर या घराच्या उपयोगाला पडताना मला कुठेतरी काहीतरी करायला मिळालं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजेल आणि मी हे लग्न करायला तयार आहे, पण तरीसुद्धा तुम्ही कोमलला विचारा. यावरती मुक्ता सांगते, कोमलशी तर आम्ही बोलूनच घेऊ, पण तरीसुद्धा तरीसुद्धा घरच्यांशी पण बोलून घ्यायला पाहिजे. त्यावरती सागर आता म्हणतो, मुक्ता आपण हे सगळं घाईघाईत नाही ना करतो. मुक्ता म्हणते, जर कोमलची अवस्था एकदा बिकट झाली तर या सगळ्यामध्ये आपल्याला काहीही करता येणार नाही. पुढे जाऊन कोमलला हरवून बसण्यापेक्षा हे सगळं महत्त्वाचं आहे, कारण जर का आता इकडे या सगळ्यामध्ये आता आपला पूर्णपणे मिहीरवरती विश्वास आहे, मिहीर जर का आपल्याला खात्री देईल की तो कोमलची काळजी घेईल, आपल्याला माहिती आहे मिहीर घेईल, मग मिहीरशिवाय दुसरी व्यक्ती कुणी नाही आहे जी आपल्या कोमलची काळजी घेईल. सागर म्हणतो, मुक्ताचं म्हणणं मला पटतंय, काय वाटतंय बाकी तुम्हाला सगळ्यांना? सगळ्यांनाच मुक्ताचं म्हणणं पटलेलं असतं. आणि आता इकडे मिहीर आणि आता कोमल या दोघांचं लग्न होणं मालिकेमध्ये वेगळाच ट्विस्ट येणार असतो. लग्नानंतर मिहीरला समजणार असतं की मिहिकाच्या पोटातलं बाळ आपलं आहे. मग काय टर्न ट्विस्ट येणार हे येणाऱ्या भागातच.